सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
खून आणि खुनाचा प्रयत्न करून फरार असलेल्या उत्तर प्रदेशातील संशयिताला nashik पोलिसांनी अटक केली आहे. उत्तर प्रदेशातील महू जिल्ह्यातील अलीनगर येथे खून आणि खुनाचा प्रयत्न करणाऱ्या संशयिताला nashik पोलिसांच्या मदतीने उत्तर प्रदेशाच्या पोलिसांनी अटक केली आहे. सत्येंद्र महेंद्र खरवार असं 21 वर्षीय अटक केलेल्या संशयिताचं नाव आहे. सत्येंद्र खरवार याच्यावर उत्तर प्रदेशात अनेक पोलीस स्टेशनमध्ये 13 ते 14 मोठे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तो अनेक महिन्यांपासून उत्तर प्रदेशातून फरार होता. या संशयिताला पकडून देणाऱ्याला उत्तर प्रदेश पोलिसांनी 50,000 रुपयांचं बक्षीस देखील जारी करण्यात आलं होतं. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे या संशयिताला अटक करण्यात आली आहे. हा संशयित गेल्या अनेक महिन्यांपासून अंबड MIDCच्या एका खासगी कंपनीत काम देखील करत होता. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याला उत्तर प्रदेशातील असल्याचा सांगितल्यानंतर गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला उत्तर प्रदेशातील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
वाराणसी STFचे उत्तर प्रदेश येथून एक टीम या ठिकाणी आरोपीच्या शोधात आलेली होती. सदर आरोपीचं नाव आहे सत्येंद्र महेंद्र खरवार. हा 166/2024 कोपागंज पोलीस ठाणे येथून तो फरारी होता. त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे 13 ते 14 गुन्हे दाखल होते. त्याच्यावर UP गव्हर्नमेंटने 50,000 रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेले होते. सदर आरोपी हा आमच्याकडे एका कंपनीत काम करत असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. सदर ठिकाणी आमचे DB पथकाचे श्री ढाकणे आणि कांदळकर या ठिकाणी गेले. त्यांनी सदर आरोपीचा शोध घेतला, तो त्या ठिकाणी मिळून आला. त्याला शिताफीने पकडून STF Varanasi यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
साधारण सर, किती दिवसापासून nashikात वास्तव्यास होता, काय नेमका प्रकार?
तो nashikात फेब्रुवारी 2025 पासून आला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच सदर कंपनीत तो गेले 4 दिवसापासून काम करत असल्याची माहिती प्राप्त आहे.
त्याच्यावर कोणकोणते गुन्हे आहेत सर?
त्याच्यावर खून आणि खुनाचा प्रयत्न असे गुन्हे दाखल आहेत. आपल्याकडे तो 307 या गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता, त्याला त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.